दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील म्हाळसाकोरे आणि भुसे शिवारात मध्यरात्रीच्या सुमारास भीषण दरोड्याचा प्रयत्न करण्यात आला. 5 ते 6 दरोडेखोरांनी एकामागून एक वस्ती गाठत गावात खळबळ उडवून दिली. प्रथम हल्ला शिवाजी वाळके यांच्या वस्तीवर झाला. घरात घुसलेल्या दरोडेखोरांनी विठ्ठल वाळके यांना मारहाण करून गंभीर जखमी केलं. त्यानंतर घरातील महिलांकडे मोर्चा वळवण्यात आला. मात्र विठ्ठल वाळकेंनी प्रसंगावधान राखत मोठ्याने आवाज देत घरातील लोकांना सावध केलं. दरवाजाची कडी उघडू नका. मुलांनी दरवाजा लावून धरल्याने चोरटे गोंधळून गेले आणि तिथून त्यांनी पळ काढला. यानंतर अर्जुन एकनाथ वाळके यांच्या वस्तीवर चोरांनी बल्ब काढून घराच्या बाहेरून कड्या लावल्या आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तिथेही लोक जागे झाल्याने तेथूनही चोरांनी माघार घेतली. बहिरू भुसारे यांच्या वस्तीवरही अशाच पद्धतीने दरवाजाला धक्के दिले गेले, मात्र गडबड झाली आणि पुन्हा एकदा चोर पळाले. पुढील थांबा होता राजू दत्तू आबा मुरकुटे यांची वस्ती. येथे दरोडेखोरांनी दरवाजा तोडत थेट घरात प्रवेश केला. राजू मुरकुटे यांना मारहाण करून एका कोपऱ्यात बसवलं. महिलांच्या अंगावरील सोनं, पोत, कानातले जबरदस्तीने काढून घेतलं. रोख रक्कम मागण्यासाठी धमक्या दिल्या. इतक्यात राजूचं लहान मूल जोरजोरात रडायला लागलं आणि त्याचा आवाज शेजारील रघुनाथ पांडुरंग मुरकुटे यांच्या कानावर गेला. शेजारील जागे होता चोरांनी घाईघाईने तिथून पलायन केलं. त्यानंतर चोरटे नागरे वस्तीवर गेले. माधव नागरे यांच्या घराच्या दरवाजाला धक्के दिले. सर्व घरांना बाहेरून कड्या लावण्यात आल्या. गणेश सोमनाथ नागरे यांची गाडी चोरांनी घेऊन पळ काढला आणि छगन नागरे यांच्या घराच्या मागे गाडी लावून जंगलातून पसार झाले. या दरोडेखोरांनी चेहऱ्यावर अंघोळ पांघरलेली असून फक्त डोळे दिसत होते. ते मराठी व हिंदी भाषेत बोलत असल्याचं प्रत्यक्षदर्शी राजू मुरकुटे व विठ्ठल वाळके यांनी सांगितलंय. या घटनेची माहिती मिळताच सायखेडा police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक विकास ढोकरे यांनी police पथकासह घटनास्थळी धाव घेतली. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास सायखेडा police करीत आहेत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.